झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने शेतकरी यांना धोका देणाऱ्या सरकारच्या निषेधार्थ धाराशिव उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साजरी केली काळी दिवाळी. काळा आकाश कंदील आणि फुगे लावून. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाई देवीच्या दोन हजार पंचवीसच्या करिता सिंहासन व दर्शन ऑनलाईन नोंदणी झाली सुरू. ही प्रक्रिया सत्तावीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत राहील सुरू. याची भक्तांनी घ्यावी नोंद. अंतिम यादी. संपूर्ण जिल्ह्यातच मतदार यादीत झालाय मोठा घोळ. जिवंत मतदार झाले गायब, मयत मात्र यादीत आहेत कायम. भाजपाला तुळजापूर, नळदुर्ग येथे अनेक ठिकाणी गल्ला. शिवसेना शिंदे गट आणि सह संपर्क प्रमुख अमर कदम यांनी दिले सरकारला घरचा आहेर. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे दोनशे ब्याऐंशी कोटीचा आदेश केला शासनाने निर्गमित. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी यांनी चालू केलेला कला केंद्र बंदीचा कारवाईचा धडाका सुरूच. कळंब तालुक्यात कालिका व गौरी लोकनाट्य केंद्राचे परवाने केले कायम रद्द. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाची मोठी कारवाई. अकरा लाख रुपयाचे गोमांस जनावरे जप्त केली उस्मानाबाद धाराशिव शहरातून. कळंब शहरात गुटखा विक्री करणाऱ्या व इतर ठिकाणी मटका बाजारावर केली मोठी कारवाई. अनेक ठिकाणी केला गुन्हा दाखल. शहरातील साठे चौकात बोगस पोलिसांनी महिलेला चाळीस हजाराचा लुटले, पोलिसांनी केला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.